पाहत पाहताय प्रहार टीव्ही सत्यमेव प्रतम भाजप देवाभाऊमय आहे तर महाराष्ट्रातील इतर पक्ष कसं चालतील हे देवाभाऊ ठरवतात असं विधान मंत्री मंगल प्रभात लोढा के यांनी केले होते त्यांच्या या वक्तव्यावर शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी आक्षेप घेतलाय मंगल प्रभात लोडा यांचं हे वैयक्तिक मत असू शकते आमचा पक्ष उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सल्ल्यानं चालतो आमचा पक्षाचा अजेंडा वेगळा असल्याचं गायकवाड यांनी म्हटलंय तसेच यावेळी बोलताना त्यांनी दोन हजार बावीसची देखील आठवण करून दिली आमच्या पक्षाचा अजेंडा वेगळा आहे आम्ही जी क्रांती केली त्यामुळे भाजप आणि महायुती सरकारमध्ये आहे त्यामुळे मंगलप्रभात लोढा यांचे ते वैयक्तिक मत असू शकते परंतु आमचा पक्ष उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सल्यानं चालतो असं गायकवाड यांनी स्पष्ट केलंय आता संजय गायकवाड यांच्या वक्तव्यावर लोढा काय प्रतिक्रिया देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे नेमकं काय म्हणाले मंगलप्रभात लोढा भा मुंबई भाजपचा एक मेळावा शुक्रवारी मुंबईत पार पडला त्यात बोलताना मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर स्तुतीसुमने उधळत वरील विधान केलं त्यावेळी त्यांनी मुंबईत भाजपला महापौर झाल्यास आपली कॉलर टाईट होणार असल्याचाही दावा केला मंत्री लोढा म्हणाले आपण देवाभाऊची वेगवेगळी वेग रूपं पाहतोय त्यांची शंभर वेगवेगळी रूपे आहेत मागील अनेक वर्षभरात त्यांनी कामं केली नागपूरचे सर्वात तरुण महापौर झाले भाजप पण महाराष्ट्रातील इतर पक्ष कसे चालतील हे देवाभाऊच ठरवतात मी मागील पंचवीस वर्षापासून त्यांना पाहतोय त्यांना राजकारण करण्याचं काम कधी आवडतं तर कधी आवडत नाही पण आपल्याच कुटुंबातील सुखदुःखात ते लगेच तत्परतेनं धावून येतात आणि अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न करतात आज पाच डिसेंबर रोजी त्यांच्या शपथविधीला एक वर्ष पूर्ण झालं त्यामुळे आम्ही चार शहरात सर्वे केला लोकांना सरकारच्या कामगिरींविषयी काय वाटतं हा प्रश्न केला त्यात सत्तर टक्के लोकांनी आपण सरकारच्या कामगिरीवर समाधानी असल्याचा फीडबॅक दिला असंही लोडा म्हणाले